खाली ये, तिकडून ये.
बर बर. हा.
चल
हा.
मग बाजूला हो की. तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि सर्वांना पहिल्यांदा सुप्रभात. कारण आज आम्ही चाललोय स्लॅबवरती. हे पहा, मी मध्यंतरी दाखवलं होतं की घराचं काम चालू आहे, असं आहे तसं आहे. इथे ही खिडकी बसवून घेतली या गेल्या आठवड्यात आणि थोड्याच दिवसांनी प्लॅस्टरचं काम पण सुरू करायचं आहे. मग त्यामुळे जे खिळे वगैरे आहेत का ते उचलायचे. आता सकाळचा टाईम असल्यामुळे गार लागतं, त्यामुळे हा स्वेटर घातलाय. त्याचबरोबर तनु आणि गजरुली पण पोहोचलेत. तानी चल.
हा.
आणि छान अशी शेतातून दिसणारी सकाळची सुरुवात.
हो मग काय.
सुप्रभात. कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी पण. गजरी इकडे ये. तनू पाला ह्या किती देते थांब. हे आहे आमचं शेवग्याचं झाड. थांब अय्या, धर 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 ना. आणि तनूला आणि गजाला ना शेवग्याचा पाला खूप आवडतो. आमचा गजरी मी आजारी आहे म्हणून सांगितलं होतं. धर. लगेच ताव पण मारला. पिंकी इकडून पण खिडकी बसवली. इथं बघ, इथं दिसतंय का तुला काही?
हा, पण मी लावते तायला पाठवायला, पण ती बॅलन्स नसल्यामुळे लागतच नाही अहो फोन. हा, मी लावते पाठवायला.
नाही तुझी हाईट पुरत तन्या. पुरती केला का पुरती?
हा.
इथे थांब, इथे थांब, इथे थांब. हा, नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि ही आहे तनू. तर तर आम्ही आलोय आमच्या स्लॅबवरती, वरच्या मजल्यावर. कारण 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 आम्हाला विचारायचे इथे जे असे छोटे छोटे खेळ आहे, त्याचबरोबर
थांब थांब, खेळ हो.
गजरी म्हणतोय मला ही. तर इथं फिरवते इकडं.
गजे. हा.
त्याचबरोबर इथे छोटे छोटे इटेच तुकडे आहेत ते पण उचलायचे. आणि आम्ही वरच्या मजल्यावर येताना पाहून हे दोन गजे आणि तनी पण आलेत, पण थोडेसे जरा कडाकडा करते.
प्लास्टर.
जे पायऱ्या आहेत वर चढायच्या जिन्यावरती तिथे अजून काहीही लावलेलं नाही. आणि तनी पहा तिकडं सारखी जाती, त्यामुळे त्यांना ध्यान ठेवावं लागतंय. चला तिकडं, चला तिकडं आता. काय तुम्ही कुठं बी जाताय?
बोलो.
तनी चल,
त्यांनी जा, गजे जा.
गजी चल ना.
जा ना.
आणि हे आमचं शेवग्याचं आणि हे आहे आमचं शेवग्याचं झाड. या झाड याचा पाला आमच्या तनू आणि गजाला खूप आवडतो, त्यामुळे त्यांना आल्या आल्या मी दिला होता, परत संपवत पण आणलाय त्यांनी.
हं.
आणि सकाळची मॉर्निंग घरावरून खूप छान वाटते, सगळीकडे हिरवं हिरवं शेत खूप भारी वाटते.
हं.
तर चला मग आपण आता कामाला लागूया. शेवाळ्या नसतात का, शेवाळ्या, किंवा शेवाळ्याचा भात बनवला आपण तसं दिसतंय.
हं. बघू का? हं.
आता हे कुठं टाकायचंय मम्मा?
चला आत खेळा, इकडं आहेत, इकडे खेळ आहेत.
आता खोलीतलं पण घेऊया.
तनू
ए, तनी इकडे ये.
ए चल तू.
चल. आणि ही आहे वरच्या खोलीची रूम, खूप छान आहे. पोटमाळा केलाय असा. आणि इकडं ना एक
हा.
आणि तिकडं ना एक घरट पण आहे, ते कबुतराचं आहे.
इकडं ते सावलीत सावलीत.
कबुतराचं एक घरट पण आहे.
पारवा.
पारवा आहे, सॉरी पारव्याचं आहे मला वाटतं, कबुतराचं होतं.
हा.
तर पारवा आहे आणि त्याच्यात ती छोटी छोटी अंडी पण
दाखव ना.
आपण बघूया, कारण आम्ही शेतात राहतो, वस्तीवर राहतो, मग त्यामुळे शेतात राहतो, वस्तीवर राहतो, मग त्यामुळे तर आमच्या इकडे पक्षी खूप दिसतात.
खेळ थोडं. खेळ यायचं ते.
शहरात एकही पक्षी लवकर दिसत नाही.
खेळ येत
आणि ही कडकडी
खेळ येत आले तर.
तनी मदत कर,
तनू आणि गजा काम करू लागायले आहे का?
ठीक आहे हो मदत. हुडका मुडकी जास्त चालली यांची.
चला.
तर पहाणी करायचं चाललंय. तो वरती पोटमाळा केलाय आणि तिकडच तिथं कोपऱ्यात ना घरट आहे, मी तुम्हाला दाखवते ना बा.
आहेत का?
हम्म हाय ती.
म्हण ना मग.
हे आहेत त्याची अंडी, आता लवकरच पिल्ले निघतील. काय नाही, प्लास्टर लगेच नाही करायचं, बरोबर येते. कशी फिरती या.
हं, चला उठ. वैष्णवी उतर खाली.
हम्म किती छान वाटते वरून. मम्मा हाय म्हण. मम्माने माझी मॅचिंग झाली, पिंक पिंकी. तनिषा कुठे? तर इथं माझं शूटिंगचा टाइम सुरू आहे आणि इथे ह्यांची कुस्ती चालू आहे, डब्ल्यू डब्ल्यू. तनु नको भांडू त्याला, नको. इकडं फिरव, इकडं फिरव.
थांब थांब थांब, रुक जा.
तनु ये बाळा आपलं, थांब, तस तसंच राहू दे, तसंच राहू दे. तुम्हाला सांगती, आजारात उठलाय ना तरी सुद्धा ह्याला भांडायचंच पडले, सारखं ढकल तुम्हाला तनुला.
कर ए बाळा.
दिसतो तसा नाही तो, खूप आगाव आहे माझं. आता त्यांनी काय केलं, तनू तिथं चरत होती आणि त्यांनी असं तिला ढकललं, ती हिच्या डोक्याला भिंत लागली. इकडून
अय्या बघू तनू,
तनु इकडून दाखव किती लागलं.
बघू किती लागलं बाळाला.
हम्म हम्म हम्म
कर गजी.
पप्पाचा फोन आहे. नो, चल चल खाली
जा, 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 तू पण जा.
चल तनू. <laughs> त्यांनी घाबरती या.
चल, चल.
झालं का तिथलं?
हा?
तिथलं झालं?
हा.
पडशील तनू.
चल वैष्णवी. ए सर वैष्णवी, चल, चल, चल. हम कैसे आ गए? सरके सरके.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हा, खूप खूप धन्यवाद.
हात जोडा.
हा, खूप खूप धन्यवाद. Bye bye, see you, tata tata.